आपल्याकडे दादा आल्या ते ह्यांना मेंढी शेळी पाहिजे काय हो?
शिळी तशी आहे, वजनी आहे, असं काय करतो, चांगली आहे.
ओळखीचे म्हणून एवढा लांबून आलाय.
ओळखीचं आहे म्हणूनच आलाय. गोष्ट त्या शिर्डीच्या ह्याच्यावर माझी अजून दोन शिर्डी जातात.
हा, जाते काय दोन दोन काय घरी.
खरं आहे का नाही?
वा, हे वरच्या वर तरंगलेलं आहे आपले उन्हातल्याने सगळं मिक्स करून घेते. तर मित्रांनो मस्तपैकी ही आपली चिकन फ्राय तयार झाली. कशी काय झाले बघा चिकन फ्राय. आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. तर भाकर कुस्करले बघा याच्यात. ही आपली काला केलेली ताटली. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज सकाळ सकाळ आलोय आपण आपल्या मेंढरांना वांगे टाकायला. तर तसली वांगी कसली आहेत वा, या असली मोठाली वांगी बघा, दादा बी दाखवते ते. तर आज सकाळ सकाळच आपल्या मेंढरांना चारायसाठी वांगी टाकाय आले, म्हणजे यांच्या गोठ्यात वांगी त्यांनी निवडले ते आणि ही शेतात टाकायचे ते चरण्यासाठी. तर आजचा हा आपला स्पेशल ब्लॉग असणार आहे मित्रांनो. तर वांगी विंगी टाकून नंतर आपण घरी जाऊन काय करतोय म्हणजे आजचा हा ब्लॉग संपूर्ण तुम्हाला पाहायचा आहे. चला तर मग मित्रांनो, मी एक पोतं आणलं या हो का, हे मी भरलेलं मी नेऊन टाकतोय, दादांनी भरलेलं दादा टाकते ते. आणि कुठं टाकायचे दादांनी कुठं टाकले काय जणू, हे सगळं कोबूचं वावर आहे आपलं, ह्यामध्येच टाकायचे. कुठं दादांनी दिसत नाही कुठं, आपण टाकू आपल्या हिशोबाने. चांगलं जड या मोठाली वांगी आहेत. वा, इथेच आता पांगू कोबू बी मित्रांनो आजचे दिवस काढून चारायचं आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. आपली तर सगळी वांगी भरून झालेली आहेत. वा, इथे एक पोतं भरले, इथे एक मामा आपलं म्हशीला गावात आणते ते निसतो. फायनली आपलं दादा जसं पांगावत्यात अशी आपली सगळी वांगी पांगवून झालेली आहेत. हे शेवटचं पोतं आहे दादा टाकते ते, असं अशी पांगवून टाकायची. तर सगळी वांगी बिंगी टाकले ते. आणि मित्रांनो याच ठिकाणी एक पेरूचं झाड आहे, तिथं बघू आपल्याला पेरू गावतोय का नाही पिक्का. आ, हेच आपलं पेरूचं झाड. पेरू तर आहेत भरपूर, पिक्का आहे का नाही चांगला एकच घ्यायचा, पण पिक्का चांगला घ्यायचा मित्रांनो. पिक्का तर नाही, हा थोडा वाईस वाटतोय कसा आहे हा. मित्रांनो या पेरूच्या आतमध्ये ना पिकल्यानंतर लाल लाल गाभा असतो, पण ते अजून काही लाल झालं नाही, तरी थोडं थोडं लाल आहे, पण खायला एवढं भारी लागते ना लय. एकदम असा खरपूस खरपूस आणि भारी पेरू आहे. आपल्याकडे दादा आल्या ते ह्यांना मेंढी शेळी पाहिजे काय हो? तर शेळी तो का ती विकायची आपल्याला, दादा दाखवते ते.
काय डेंजर आहे काय ते? हा कुत्रा ना
आणि रे आणि तो काय मला पडेल का
चांगली आहे तसं म्हातारी होय. दुसरी मग पाठ आहे बार चालेल का?
हे नाही का हे?
ते नाही, ते तिचं पंधरा हजार
उद्या
द्यायचं बोलून
शिळी तशी आहे, वजनी आहे, असं काय करतो, चांगली आहे.
आपण म्हातारी बघून
हा ओळखीच आहे म्हणूनच आलाय.
ओळखीचे म्हणून एवढा लांबून आलाय.
त्या शिर्डीच्या ह्याच्यावर माझे अजून दोन शिर्डी जातात.
हा जाते काय दोन दोन काय घरी ठेवायचे काय?
खरं आहे का नाही? ऐक काय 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 अजून दोन शिर्ड जातील.
रविवार आहे म्हणून आज सुट्टी केली.
आता ह्यो मला आहे ना
दे रे मामाला दे आणि फोन पे टाक.
कोणते ते नंबर
मग ते बोलून सांग, उगाच यायचं नाही.
बोलून सांगितलं बरोबर आहे चालेल.
ह्यो
तर मित्रांनो आपली शेळी विकलेली आहे फायनली. हिला विकायचीच होती यंदा. आणि अजून एक दोन आहे आपल्याकडं, पण हे आपलं दादा दरवर्षी आपल्याकडून मेंढी
ए दुसरी आहे का रे जोडी आहे का रे?
हे राहू दे मामा, परवा दिवशी नेणार आहे.
शेरडी नेतात, तर त्यांना दिले आता शेळी आपली.
तीन हजार रुपये आता दाखवलेली
मुक्ताबाई चालली आपली.
काय
सकाळ सकाळचं जेवण वाढून देते आई. हो का, दादांना जेवाय.
आयो उद्या खरंच आजीच आहे नाही का?
हे आपलं आजचं जेवण आहे मित्रांनो, टोमॅटोची चटणी आणि भाकर. हे आहे आपलं सकाळ सकाळचं जेवण. आता मस्तपैकी जेवण बिवण करूया. आपलं तर जेवण बिवण झालेलं आहे आत्ताच मित्रांनो. आता आपल्या मेंढरांना बी चराय सोडायचे. तर दादा गेले ते वाईच कुंबळाचा पाला तोडायला, तर आता कुकरी बिकरी धरून घ्यायचे. ते हलवायची तयारी चालू झाली. शर्ट सोडायची आपली. हो का, शर्ट सोडायचं चाललंय. या सगळी शेरड बिरड सोडून दादांनी तर पाला तोडलाय. तो का तो का पड्याला अजून दादांचं चाललंय पाला तोडायचं. एक मेंढी तर पोचली बी, जी वाघराच्या बाहेर निघतात ती पोचली पाल्यावर. तो का या वाघा कशी पळत चालली ते. या पाला तोडल्याला त्यांना आधीच बघितलेला ठोक्यांचा आवाज. वरचा पाला मित्रांनो कुऱ्हाडीने तोडलाय आणि हिथं व्हायचं वर आहे ना, आणि त्याला काटा असतात, तर कतीने तोडायचं चाललंय. बघा कसं तोडतात बघा. तो का तुटलं. हे असं खालूनच कती ह्या लय उपयोगी पडते. असं अडचणीतलं फांट फुंट वाढायचं म्हणलं ना, मग कतीचा उपयोग होतो. आता मोठा वरचा फांटा तोडायचा चालले. अरे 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 अंगावर चाला.
दोघांना काय झालंय काय माहिती, मारामारी करते ते. सकाळी आपल्या पांगावलेल्या वांग्यावरती आणि ह्या कोबूत मेंढरा आणलेली आहेत सगळी. आता हे वाईट चारायचे, कोबू संपला यांचा, ती म्हणली कोबू बी चारा, मग वांगी इथंच टाकलेली, तिकडं पळकात नेऊन टाकायला लागायची. त्याकरता आपलं म्हणलं आता कोबू बी संपलाय तर इथंच टाकाव. तर वांगी आणि कोबू आता मस्तपैकी मेंढरांना खायला गावली. तर कोबूत आली मित्रांनो, पण वाटणी एवढं जबाबदारीने आणावं लागतं ना. वाटणी असतो म्हणजे असं पावटे आहेत कडकडून, आणि मेंढरं बी आपली नुसते इथं जाणार तिथं जाणार तिथं जाणार, लय म्हणजे टेन्शन टेन्शन असतं. त्यातून बी मेंढरं आणल्यावर इथं बी आता चौकून असं पीक आहे, वरती ते गावात ते गावात बी खाऊन नाही द्यायचं, कारण मोकार चारायचे. आता एवढी गप्पा गप्पा खात्यात ना, डायरेक्ट घासच नरड्यात अडकते ते मित्रांनो. तर या ठिकाणी बघा हे मेंढी आपली असं तणाव का देते, घास नरड्यात अडकलाय. लय पटापटा खाल्लं ना आपल्याला कसं लय पटापटा खाल्ल्यावर घास बसतो, मग पाणी प्यायला लागतं. तसंच असते यांचं बी. आवडीचं गावल्यावर हे एवढी पटापटा खात्यात ना, घासच बसते ते बऱ्याच जणांचं. तेव्हा पडेल का आपली मेंढी आहे, तिचा बी घास बसलेला. ती मेंढरं किती फुगल्या ते बघायचे का तुम्हाला मित्रांनो? मेंढरं चढ सुद्धा चांगवा ना त्यांना, एवढं त्यांनी खाल्लं या. ते नाही का लय पोटभर खायचं आणि मग पश्चाताप करायचा, अशी पद्धत झाली आहे यांची. लय खाल्ले मित्रांनो, तिथं खाली खाल्लं, आधी कोबू खाल्ला, वांगी खाल्ली, त्यानंतर खाली येऊन जवळजवळ अर्ध रानातलं सगळं खा खाल्लं ते गवात. पुन्हा मग कोबूत गेली, कोबू बिबू खाल्ला, आणि त्याच्या आधी सोयाबीनीचं ह्याचं खाल्लं होतं. म्हणजे बरंच मित्रांनो दिवसभरात लय खाल्लं, आणि आता ओव्हरफुल झाले, त्यांना चढ सुद्धा चांगवा नाही. हा बघा त्यांना तर उलटेच व्हायला लागले ते. हा बघा अवघडच झालंय राव सगळं. म्हणजे ह्याला एक आजारच आहे का काय काय कळा नाही, सारख्या म्हणजे उलट्या होत्या बघा, तोंड भरलंय बघा. आपण घरी आलोय मित्रांनो, आणि आजचा बी व्ह्यू एकदम भारी आहे. अजून काय दिवस मावळा नाही. आमदारला बी बाहेर काढलाय आपल्या आमदार साहेबांना. दादा पाणी पिते ते, आणि आमदार आय आमदार काय करते
आमदार आहे उड्या मारते.
ए बघा, त्याला बाहेर काढलाय, दिवसभर कोंडून वाघरत चकाळलाय गडी. लाडाचा आमदार आमचा. तर आई बनवती चहा, आणि आमदार बघा दादांना कसा देतोय त्रास. चकळलाय गडी, चकळलाय मित्रांनो. लय दिवसाचा नाही तो, एक लय तर लय मला वाटते पाच सहा दिवसाचा, सहा नाही पाच सहा नाही आठ आठ नऊ दिवसाचा आहे आपला गडी.
हा पण बघा एवढा मोठा अंगाचा आहे, त्यामुळं गडी लय हुशार आहे. ला मस्तपैकी संध्याकाळचा चहा चाललाय. दादा बसले तिथं का तिथं, आणि आई बनवते चहा संध्याकाळचा. मेंढर मित्रांनो असे आता कसं आहे, इकडं सगळं पटांगाने काय दहान बिन नाही, त्यामुळं इकडून सगळी कोण मेंढरं आपटले ना तरी काय टेन्शन नाही. तर आपलं दादा व्हायचे तर चहा पाणी पिते, ते चहा बी होतोय. चहा प्यायल्या मग वाईट जायचं मेंढरा मोर. तर मित्रांनो आज आपल्या इथं काय बनतंय काय बनतंय आई?
चिकन.
चिकन. मित्रांनो आज मस्तपैकी चिकन खाऊ वाटले सगळ्यांनाच, आणि मग खाऊ वाटलंय म्हणल्यावर मग आपलं चिकनचा बेत तर झालाच पाहिजे. तर आपल्या आई का सगळं धुवून बिवून टाकते त्यात. सगळ्यात आधी आपलं हळदी मिठाचं चिकन तयार होणार आहे, त्यासाठी सगळं कांदा बिंदा आधी झालाय मित्रांनो परतून. तर सगळं चिकन आई टाकून घेते याच्यात. मस्त आज चिकनचा बेत. वा, मटण तर आपलं मस्तपैकी शिजतंय मित्रांनो, पण मटणाला वाटण तर पाहिजेलच ना. तर आपल्या आई हो का आई काय काय आहे वाटण?
खोबरं कोथमीर आहे.
खोबरं, कोथमीर आणि कांदा भाजून घालायचा का कसा?
आता कांदा कुठला
कांदा नाही, कांदा आहेत मित्रांनो, पण कांदा आपला मग काल हा वाला असल्यामुळं नंतर खायचा.
वल्लाय ना,
तर आता वाटण बिटाण चाललंय वाटून घालायचंय ते आता अजून शिजतंय मटण तवर. चिकन तर आपलं चांगलं उकाळलंय, आता खोबरं बी टाकायचं ह्याच्यात.
खोबऱ्याचा रस उतरतो ना.
हम्म हवा चांगलं वापरलंय या, शिजलं नाही अजून, थोडं राहिलंय.
हा
म्हणजे खोबरं बिबरा टाकून घ्यायचा यात. खोबऱ्याच्या आणि कोथमिरीचा रस उतरला पाहिजे मित्रांनो. वा, हे वरच्या वर तरंगलेलं आई आपले उन्हातल्याने सगळं मिक्स करून घेते. आता आपलं मटण शिजलं काय?
शिजलं की.
शिजलंय मटण मित्रांनो, हो का मस्तपैकी, हो का चांगले झाले हळदी मिठाचं मटण तयार. मटण तर सगळं शिजलंय आणि या ठिकाणी आपली आई काय करते माहितीये का, मटण परतते मित्रांनो माझ्यासाठी. आपल्याला परतलेलं मटण बिटण आवडतं ना, त्याकरता आता थोडंसं मटण परतणार आहे आपली आई. एकदम साधं सोपं फ्राय बनवणार आहे, साधी सोपी फ्राय, चिकन फ्राय.
तर कशी काय होते आपली फ्राय बघा, मस्तपैकी फ्राय चालली आहे मित्रांनो या ठिकाणी.
आता हे चांगलं
तर हो का, हा
चांगलं आता हे परतून झालं.
चांगली फ्राय झाली मित्रांनो आपली चिकन फ्राय तयार. हो का,
आता थोडासा
रस्सा बी करायचा आहे. तर मित्रांनो मस्तपैकी ही आपली चिकन फ्राय तयार झाली. कशी काय झाली बघा चिकन फ्राय, एकदम जबरदस्त चिकन फ्राय तयार केली आईनी. आता काय करते आई?
आता वाईच रस्सा बनवती ना.
रस्सा मित्रांनो
हा रस्सा बी वाईच केला म्हणजे भाकरी बरोबर.
हम्म चुरून मुरून खायला गावतं आपले. चिकन जरी असं तोंडी लावलं सुक तरी चुरून मुरून खायला रस्सा पाहिजे. तर आता आपली ही सगळी रश्याची ग्रेव्ही आहे मित्रांनो, रश्यासाठी ग्रेव्ही तयार होते. हो का, साधं सोपं एकदम बनवते आपल्या आई वाड्यावरती आणि खास चुलीवरचं जेवण. हा हो का, हं, कसा जा हार पडलाय.
हा खास.
रश्याची ग्रेव्ही झालेली आहे. तर मित्रांनो मस्तपैकी आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. तर भाकर कुस्करले बघा याच्यात, ही आपली काला केलेली ताटली. त्यानंतर या ठिकाणी आपली सगळी फ्राय ब्राय मस्तपैकी आईने फ्राय तयार केलेली. या ठिकाणी कांदा लिंबू बघा कसं दिले. तर हे आहे आपलं आजचं जेवण बघा कसं आहे फ्राय, इथं मस्तपैकी रस्सा बिस्सा कांदा लिंबू. तर आता आपल्याला करायचंय जेवण. तर मित्रांनो आता मस्तपैकी फुगोस्तोर आपलं जेवण झालंय, एकदम फुगले मस्त जेवण बिवण केले. आणि थंडीचा दिवस आहे, एवढं गार लागतंय ना लय जबराट. आता फुगोस्तोर जेवले, आता जाऊन झोपायचं, म्हणजे एक व्हिडिओ एडिटिंग करायचा आणि मग झोपायचं. तर आजचा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.